केंद्र शासनाकडे, केंद्रीय शिक्षण मंत्री महोदयांच्याकडे मागच्या दीड महिन्यापूर्वी ही मागणी करण्यात आलेली होती. आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की साधारणपणे बावीस पाच दोन हजार पंचवीस केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड यांच्या माध्यमातून अगदी सीबीएसई माध्यमांच्या पण ज्या शाळा आहेत, या सर्व देश पातळीवरच्या शाळेंमध्ये त्या त्या राज्याची शा जी राज्यभाषा असेल ते शिकवणं त्यांना बंधनकारक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सांगायचं तात्पर्य की आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा अगदी सीबीएसईच्याही शाळा असतील, इतर मंडळांच्याही ज्या शाळा असतील, इतर माध्यमांच्या पण ज्या काही शाळा असतील, या सर्व शाळेंमध्ये मराठी शिकवणं हे बंधनकारक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.